छत्रपती संभाजीनगरमध्ये व्यसनमुक्तीचा संकल्प घेऊन पोलिसांकडून मोठी जनजागृती मोहीम राबवली जाते. तेरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान सुरू असलेल्या या उपक्रमांतर्गत आज शहरातील शाळा आणि महाविद्यालयाच्या प्राचार्य तसेच मुख्याध्यापकांची महत्त्वपूर्ण बैठक पोलीस आयुक्तालयात झाली. याचवेळी संकल्प व्यसनमुक्तीचा या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं.
अंमली पदार्थाच्या वाढत्या प्रादुर्भावाला आळा घालण्यासाठी पोलीस महासंचालक कार्यालयाच्या आदेशानुसार संभाजीनगर शहरात विशेष व्यसनमुक्ती मोहीम राबवली जात आहे. त्याअंतर्गत पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांच्या प्रमुखांसोबत बैठक घेतली. या बैठकीत अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांची माहिती देण्यात आली. शाळा परिसरात कोणी नशा करत असल्यास किंवा व्यसन विक्रीसारखी संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी व्यसनापासून दूर राहणे खूप गरजेचे आहे. संकल्प व्यसनमुक्तीचा या पुस्तकाद्वारे शाळा महाविद्यालयांमध्ये व्यापक जनजागृती होईल असा आमचा विश्वास आहे. या मोहिमेदरम्यान शहरभरात तब्बल बावन्न जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आले. शाळा व महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, एनजीओच्या माध्यमातून पथनाट्य तसेच जिन्सी भागात रॅली काढून नागरिकांना नशामुक्तीचा संदेश देण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त रत्नाकर नवले, सहाय्यक पोलीस आयुक्त मनोज पगारे, पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षण संस्थांचे प्रमुख या उपक्रमात सहभागी झाले होते. तर छत्रपती संभाजीनगर पोलिसांची ही व्यापक व्यसनमुक्तीची मोहीम केवळ जनजागृतीपुरती न राहता प्रत्यक्षात समाजात बदल घडवते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.